आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
सिडकोतील ITI ते वावरे नगर दरम्यान सुरू असलेल्या 20 कोटी रुपयांच्या सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामामुळे अनेक झाडांची मुळे उघडी पडून 4 ते 5 झाडे हे वादळी वाऱ्यात कोसळली. ठेकेदारांच्या निष्काळजीपणावर आक्षेप घेतलेल्या वृक्षप्रेमींना भारतीय जनता पक्षाच्या एका स्थानिक पदाधिकाऱ्याने फोनवर अश्लील भाषेत धमकी दिल्याची गंभीर घटना समोर आली आहे. वृक्षप्रेमींनी ठेकेदाराविरोधात महापालिकेकडे लेखी तक्रार केली होती, मात्र त्यावर कारवाई न होता भाजप पदाधिकाऱ्याने अर्ज मागे घे अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील अशा स्वरूपाची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. या फोन संभाषणाचे रेकॉर्डिंगही वृक्षप्रेमींनी सार्वजनिक केले असून त्यामध्ये अश्लील आणि अर्वाच्य भाषा वापरल्याचं स्पष्ट ऐकू येत आहे.
नगरला ये ना.
हॅलो.
पेट्रोल पंपाजवळ ये.
काय बोला ना, कोण बोलतंय?
ये ना, अशोक पवार बोलतोय.
हो बोला ना.
ये ना खोटं नगरला ये.
हा पाहिले मी झाडं पडले.
पडले का?
हो पाहिले पाहिले, तुमच्या पहिले पाहून आलो.
माझा एक अर्ज देऊन टाक.
काय?
जीवितहानी झाली नाही म्हणा.
हा.
योगायोग जीवितहानी झाली नाही, माझा काही संबंध नाही आहे. एक अर्ज देऊन टाक.
माझं काय म्हणजे मी थोडी पाडले, माझा काय संबंध? तुमचं काय म्हणणं मी पाडले आता?
नाही रे, तोडण्यास माझा काही हरकत नाही असं.
नाही नाही, काय संबंध?
म्हणजे अजून लोक मारायला पाहिजे असं.
नाही नाही, काय संबंध? मग त्या ठेकेदाराला धरा ना, मुळ्या कशा काय उघडल्या त्यांनी? गुन्हा दाखल करा ना त्याच्यावर.
ठेकेदार काय करेल?
मुळ्या कोणी उघडायला सांगितलं त्याला?
तू ये ना, इथं मुळ्या उघडल्या का ये पाहायला. तू काय मला शिकू राहिला? ठेव खाली फोन.
हो काका, नीट बोला बरं का.
या प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट पसरली असून वृक्षप्रेमींनी लवकरच भाजप आमदार सीमा हिरे व महेश हिरे यांच्याकडे तक्रार देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच अंबड पोलीस ठाण्यात संबंधित पदाधिकाऱ्यांविरोधात धमकी, अपहरण आणि जीवे ठार मारण्याच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान वृक्षप्रेमींनी यापूर्वीच ठेकेदाराच्या कामांमुळे भविष्यात जीवित व वित्तहानी झाली तर जबाबदारी ठेकेदाराची राहील असे लेखी पत्र महापालिकेला दिले होते. तरीही प्रशासन व ठेकेदार यांच्यावर कोणतीही कारवाई न झाल्यानं प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेमुळे भाजपमध्ये अंतर्गत वाद असल्याची चर्चा सुरू असून विकासाच्या नावाखाली झाडांची हानी व त्यावर आवाज उठवणाऱ्यांना धमकी देण्याची प्रवृत्ती लोकशाही व पर्यावरण दोघांनाही धोक्यात आणत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.